शेगाव येथील कोर्टात ॲडव्होकेट सकटे फौजदारी केस संदर्भात आरोपी विरुद्ध बाजू मांडत असताना त्या आरोपीला राग आल्याने त्या आरोपीने ॲडव्होकेट सकट यांना बाहेर बेदम मारहाण केली. याची दखल धुळे असोसिएशन बारने घेऊन आज धुळे कोर्टात लाल फिती लावून निषेध म्हणून कामकाज करणार आहेत. लवकरच वकिलांना संरक्षण कायदा लागू करावा, अशी मागणी वकील संघाकडून करण्यात आली आहे. यावेळी धुळे बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री राहुल पाटील, उपाध्यक्ष advocate Madhukar Bhise, advocate DG Patil, advocate Hitesh Kabade, advocate Jitendra Chavar, advocate Prashant Chaudhari, advocate DG Joshi, advocate Vikrant Chavar, advocate Baliram Wagh, advocate Umakant Patil, advocate Bhagwati Sarode, advocate Ujjwal Petkar, advocate Prashant Wagh, advocate Gajanan Mali, advocate Ramakant Mahale, advocate Dinesh Deore, advocate Shyamkant Patil, advocate Dinesh Deore, advocate BD Patil आदी सर्व वकील यावेळी उपस्थित होते.
लोकांविरुद्ध लोकांची बाजू कोर्टात मांडत असतात. जेव्हा एक पक्षाकडनं बाजू मांडत असताना दुसरा पक्ष वकिलांवर नाराज होतो, वकिलांवर हल्ले करतो, तर ही जी मानसिकता आहे, वकिलांना वैयक्तिक त्रास देणं, वैयक्तिक हल्ले करणं, वकील काय व्यक्तिशः स्वतःसाठी कोर्टापुढे बाजू मांडत नसतो, भांडत नसतो, लोकांसाठीच करत असतो. तेव्हा वकिलांवर होणारे हल्ले निषेधार्ह आहे. अशीच एक घटना एक 8 दिवसापूर्वी शेगाव इथं झाली. वकिलाने उलट तपास घेतला, त्याचा बदला म्हणून वकिलाला बेदम मारहाण करण्यात आली कोर्टाच्या बाहेर. त्याचा निषेध म्हणून बार काउन्सिलने ठराव पास केला. त्या ठरावाची प्रत आम्हाला पाठवली. आम्ही सुद्धा बंदमध्ये सहभागी व्हावं म्हणून आज आम्ही लाल फिती लावून कोर्टापुढे कामकाज करीत आहोत. तरी आमची मागणी, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकर मंजूर व्हावा व लोकांच्या मानसिकतेत बदल होण्यासाठी सरकारने काहीतरी सकारात्मक पावले उचलावीत, यासाठी आमचा हा आजचा बंद आहे.
ॲडव्होकेट सकट हे फौजदारी न्यायालयामध्ये काम करत असताना त्यांनी विरुद्ध पक्षकाराची क्रॉस घेत असताना, उलट तपास घेत असताना, उलट तपास झाल्यानंतर त्यांनी कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर, त्या कोर्टाच्या बाहेर आल्यानंतर त्या पक्षकाराने त्यांना एका बाजूला घेऊन त्यांना मारहाण केली. त्या मारहाणीचा निषेध म्हणून आम्ही Bar Council of Maharashtra and Goa यांनी सांगितल्याप्रमाणे प्रोटेस्ट करत आहोत. आणि त्याचबरोबर आमच्या इकडे अध्यक्षांना जे पत्र प्राप्त झालं ॲडव्होकेट राहुल पाटील यांना, त्या पत्रानुसार आम्ही आज हा बंद जो आहे कामकाजाचा, कामकाज हे लाल फिती लावून कामकाज करत आहोत. तो निषेध म्हणून आम्ही काम करत आहोत.
या बंदच्या आम्ही अगोदर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने बंद पुकारले होतो. आजच्या कामकाजापासून परावृत्त राहणार होतो, परंतु मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या हिवाळी अधिवेशनामध्ये त्याचा जे बिल आहे प्रोटेक्शन ऍक्टचं, ते बिल आम्ही मंजूर करण्याचा प्रयत्न करू असं आम्ही सांगितले आणि आश्वासित केलं आहे. म्हणून हा बंद आम्ही कामकाज जे आहे लाल फिती लावून कामकाज करत आहोत.